2000 देते 4 महिन्याला, 4 महिन्याला 2000, महिन्याला किती? आईला लय चार्ज आहे ते, काय भानगडत नाही. महिन्याला 500, दिसाला चलू दे खतरा 17. आता 17 रुपयात काय येतंय दिवसाला? त्याला म्हणतोय अजून 3 रुपये टाकले की 3 हिमालय येतात म्हणतोय. घे हा टाळ्या, घे शेतकरी सन्मान. बरोबर आहे का हो? शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं नाही, पण तीच सोयाबीन रान नांगरायला 2014ला 800 रुपये एकर होत, आता किती घेतय? हा ना टाळ्या. डीएपीचं पोत 2014ला 400 रुपयाला भेटायचं, आता किती घेतय? घे वाजवा टाळ्या. सोयाबीनचं बियाची पिशवी 2014ला किती घेत होत? 2000, आता किती घेतय? हाना टाळ्या. झालं का दुप्पट? कसा काटा निघालाय. आणि एवढं सगळं रामायण करून अजून काय अंड बघत आपकी बार. हा, तुम्ही नुसतं 400 पार करा. 3 वर्षाचं सोयाबीन ठेवलंय ना घरी, हाय का नाही? साचू साचू ठेवल्यानं तुम्ही जर आपकी बार 400 पार केले की 1000 रुपये क्विंटल नाही काय लावते बघा तुम्हाला. हाना टाळ्या हाना. काय चाललंय? कांद्यावाले आहेत का कांद्यावाले? आता कसं वाटतंय? लावचाल का कांदा? कांदा 60 रुपयाला गेला र गेला की कांद्यावर निर्यात बंदी. पुन्हा कांदा कुठे टाकून दिला तुम्ही? उगांड्याला. हाना टाळ्या. बिसलेरी बाटलीचा भाव किती रुपये लिटर आणि दुधाचा भाव गाईच्या? हाना जोड्यानं परत एकदा. अरे शेतकरी, झालं का उत्पन्न दुप्पट? मोदी साहेब आपल्याला म्हणले होते का नाही तुमचं उत्पन्न दुप्पट करतो म्हणून? झालं. अजून एक शेतकऱ्याला ऑफर आहे, जरा दे रे ती नीट ऐकायचं मोदी साहेब काय म्हणली ती.
मेरे किसान भाइयों को मैं वादा करता हूं कि भारतीय जनता पार्टी की सरकार बनने के बाद पहली ही मीटिंग में पहला ही काम किसानों की कर्ज माफी का कर दिया जाएगा.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.